पुणे येथे माऊली पॉलिक्लिनिक येथे अयोध्यातील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसाद वाटप करण्यात आले. 500 वर्षाने जानेवारी 22-24 रोजी श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे मोठ्या दिमाखदार सोहळ्यात करण्यात आली. या सोहळ्यानिमित्ताने पुनावळे येथील माऊली पॉलिक्लिनिक येथे सामूहिक रामरक्षा, हनुमान चालिसा, गीत रामायण करण्यात आले. यावेळेस मनश्री, रिद्धी, सिद्धी, कर्म हे भगवान प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, पवनसुत हनुमान यांच्या वेशभूषेत पूजन करण्यात आले. त्यानंतर महाआरती ह. भ. प. सूर्यवंशी महाराज व लेगेसी क्रेस्ट येथील सिनियर सिटीजन यांच्या हस्ते करण्यात आले. दीप उत्सव, फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. सर्वांना महाप्रसाद वाटप ही करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी डॉ किरण जोशी, मिलिंद जोशी, सुशील जोगिरे, योगेश सातपुते, राजाभाऊ भोसले, विनोद पाटील, श्रीहर्ष खड, सुमितजी जावळेकर, प्रणित भोंग, गजरद शिवणे, नेहा जोशी, प्रतीक्षा बोदडे, रोहिणी जोशी, कल्याणी माडलेकर यांनी परिश्रम घेतले. यावेळेस लगस क्रेस्ट, पांढरे वस्ती येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, पुणे.
पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी.
दर्शन मात्रे सोने मात्रे जय देव जय देव. गौरी
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। हो मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी।
हनुमंतराय कुठे आहे? चला,
प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।